तर हाय हॅलो नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळच्या वाजले साडेसहा आणि साडेसहा वाजता हे बघा मी वॉकिंग करते. तर तुम्ही सुद्धा ना जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना, सकाळ उठल्या उठल्या तुम्ही पंधरा ते वीस मिनटं ना कंटिन्युअस तुम्ही वॉकिंग करा. तर मी एका महिन्यात हे माझं डेली रुटीन फॉलो करून मी तीन तीन ते चार किलो वजन कमी केलेलं आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर हे व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. तर हे बघा इथे वॉकिंग माझं चालू आहे. एकदम फास्ट वॉकिंग करायचं जे की आपल्याला घाम आला पाहिजे आणि वीस मिनटं तुम्ही टायमिंग लाग टायमिंग लावून तुम्ही वॉकिंग करा. तर वॉकिंग झाल्यानंतर ना मी आता थोडीशी एक्सरसाइज करणार आहे. तर बघा तुम्ही पुढे काय एक्सरसाइज करायची ते. वॉकिंग केल्यामुळं ना तुमचा ना तुम्हाला दिवसभर बघा किती फ्रेश वाटतंय, तुमचा माइंड पण बघा एकदम छान राहतंय, उत्साह असं आनंदी वाटतंय, एकदम निगेटिव्ह विचार असं अजिबात येत नाही, ते एकदम छान वाटतंय, दिवसभर फ्रेश फील होतंय तुम्हाला. तर एवढे सकाळ सकाळी साडेसहा वाजता उठून व्यायाम करायचा खूप कंटाळा येतो, तरी पण काय करायचं, आपल्याला वजन कमी करायचं आहे तर थोडं कष्ट आणि थोडी मेहनत तर करायलाच पाहिजे ना. त्याच्यासाठी बघा माझी मेहनत चालली आणि असंच करून मी माझं वजन कमी केलेले आहे. तर तुम्हीसुद्धा रोज ना हे तुम्ही रुटीन फॉलो करा, नक्कीच तुमचंसुद्धा वजन कमी होईल. एक्सरसाइज करा, वॉकिंग करा.
व्यायामामुळे तुमचे मसल्स आहे ना ते एकदम स्ट्रॉंग होतात मसल्स. तुमचं पोट कमी व्हायला, हाताचं फॅट कमी व्हायला या एक्सरसाइजमुळे ना मदत होते. तर जास्त तुम्ही घाम येईपर्यंत ना चांगला व्यायाम करा. कंटिन्युअस तुम्ही पंधरा ते वीस मिनटं व्यायाम करा. घाम आला पाहिजे शरीरातनं, चांगला घाम गेला पाहिजे. तर हे बघा, इथं मी खिडकीला पकडून असा व्यायाम करते. असा व्यायाम केल्यामुळे ना तुमची पोटाची चरबी ना कमी होईल. शंभर टक्के तुमची पोटाची चरबी कमी होते. माझं सिझर झाल्यामुळं पोट एवढं जास्त वाढलं होतं, पण मी आता रोज एक्सरसाइज करते ना तर माझं खूप पोटामध्ये ना जास्त फरक पडलेला आहे. माझं पोट कमी झालेलं आहे या एक्सरसाइजमुळे. तर मी हा एक्सरसाइज जास्त वेळ करते कारण की मला पोट कमी करायचं आहे. जर तुम्हाला पोट कमी करायचं असेल तर ना तुम्ही हा एक्सरसाइज नक्की करा. तुम्ही कशालाही पकडू शकता आणि फक्त पुशअपसारखं तुम्ही करू शकता. तर हे बघा, याच्यामुळं पोट आणि मांड्याचा भाग, हाताचं सुद्धा चरबी याच्यामुळे कमी होते, कारण की सगळ्या हातावरती, पोटावरती, मांड्यावरती ताण येतो ना, त्याच्यामुळे ना हाताची, पोटाची आणि मांडीची चरबी कमी होते ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे ही हा जास्त व्यायाम एक्सरसाइज नंतर ना तुम्ही एक ग्लास पाणी घ्या.
तर बघा एक्सरसाइज.
एक ग्लास पाण्यामध्ये ना पाणी चांगलं तुम्ही कोमट करा, जास्त पाणी गरम करायचं नाही बिलकुलच. मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं जास्त पाणी गरम करायचं नाही. आणि पातेलं ठेवून बघा, एकच ग्लास पाणी घेतलं आपण, त्याच्यामध्ये हा जो एक लिंबू आहे तो एक लिंबू पिळून टाकायचा आणि थोडंसं कोमट पाणी करून एक ग्लास पाणी करून प्यायचं. याच्यामुळे ना तुमचं मेटाबॉलिझम आहे का नाही लिंबामुळे ते कमी होतं आणि तुमचं फॅट लॉस होण्यास ना मदत होते.
तर तुम्ही जर हे रुटीन फॉलो केलं ना, बघा शंभर टक्के तुमचं एका महिन्यात काय वीस दिवसात तुमचं वजन कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तुम्ही फक्त हे जे एक्सरसाइज आणि हे लिंबू पाण्याचं रुटीन फॉलो करा. आणि संध्याकाळचं जेवण झालं चालायला विसरायचं नाही. संध्याकाळचं जेवण झाले झाले झोपायचं नाही. तुम्ही आठ वाजायच्या आतमध्ये जेवण करा संध्याकाळचं आणि थोडंसं फिरा. तुम्ही अर्धा तास फिरा नाही दहा पंधरा मिनटं फिरा, पण फिरा. डायरेक्ट लगेच झोपू नका. तर हे बघा, मी एक लिंबू पाणी ग्लास भरून पिलेले आहे. मस्त छान वाटतं. चहा पिण्याची पण इच्छा होत नाही लिंबू पाणी पिल्यावरती. आणि चहा तर मुळात प्यायचंच नाही, कारण साखर आपल्याला नको आहे. वजन कमी करायचं आहे म्हणल्यावर साखर बिलकुल खायची नाही. तर इथं बघा पिलूसुद्धा आमचं चहा लिंबू पाणी पितोय. <laughs> कसं करतोय, हा वाकडं दाखवते. तर जेवणात जास्त चटपटीत आणि मसालेदार पदार्थ बिलकुल खाऊ नका, जास्त तेलकट खाऊ नका. साधं घरचं जेवण, बिना तेलाची चपाती बनवायची, भाजी आणि एक वाटी भरून वरण प्यायचं. बघा एकदम छान पोट भरल्यासारखं वाटतंय. दोन चपाती खावा सकाळची, संध्याकाळची एक चपाती खावा. मस्त छान तुमचं वजन कमी होईल. मी असंच करून माझं तीन ते चार किलो वजन कमी केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.